नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
जय हिंद. सांगली पोलीस दलाचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी अंमली पदार्थाविरुद्ध एक अभियान राबवले आहे. सदर अभियानाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला आम्ही विटा येथे पथक नेमण्यात आले होते. सदर पथकामधील हवालदार उत्तम माळी व हवालदार किरण खाडे यांना माहिती मिळाली की रेणावी गावामध्ये एक इसम आपल्या शेतामध्ये अंमली पदार्थ गांजा याची झाडांची लागवड केलेली आहे. सदरच्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही व आमचे D Y S P Shri अ, विपुल पाटील सर यांच्या समेत व स्टाफ व पंचासमेत तिथे गेलो असता त्या म, रेणावी गावामध्ये इसम नामे आनंदा अ, राजाराम आनंदा अ, गुजले याने आपल्या गट नंबर तीनशे अठ्ठ्याहत्तरमध्ये एक अ, गांजाची रोपे लावलेले आढळून आले. सदरच्या गांजाची रोपे आम्ही अ, पंचासमक्ष जप्त केले. ती दोनशे चाळीस झाडे असून शंभर किलो वजनाची व दहा लाख रुपये किमतीची आम्ही जप्त केलेली आहे आणि त्याप्रमाणे आरोपी राजाराम आनंदा गुजले याच्याविरुद्ध N D P N D P S ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आलेले आहे. तरी सदरच्या कार्यवाहीमध्ये आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय Additional S P madam Ritu Khokar madam आणि S D P O Vipul Patil sir यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. तरी या गुन्ह्याच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या हद्दीमध्ये अशा पदार्थाचे अंमली पदार्थ कोण बाळगत असेल किंवा अशा प्रकारची झाडे अंमली पदार्थाची लावली असतील तर पोलीस स्टेशन विटा येथे संपर्क साधावा. धन्यवाद.